हे सर्वात महत्वाचं आहे. या ठिकाणी बाजोरियाला बाजोरिया म्हणण्यापेक्षा मुजोरिया म्हणत त्याला जोडे मारो आंदोलन चालू आहे. प्रत्येकानं आपला निषेध जोडे मारून या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. प्रत्येक आलेल्या नाईक परिवाराच्या समर्थकांनी दोन दोन जोडे मारत आपला निषेध व्यक्त व्यक्त करण्याचं या ठिकाणी. पाऊस पडला गारांचा, संदीप बाजोरिया बाराचा. पाऊस पडला गारांचा, पाऊस पडला गारांचा, पाऊस पडला गारांचा. आता म्हणूया, नीम का पत्ता कड़वा है, संदीप बाजोरिया भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. माननीय दयावान लोकनेते मनोहरभाऊ नाईक साहेबांचा, माननीय लोकनेते मनोहरभाऊ नाईक साहेबांचा. आपण या ठिकाणी पाहत आलोय, एकोणीसशे बावन्न पासून हा उभा महाराष्ट्र या नाईक घराण्यानं सांभाळलं. कुठल्याही गोष्टीत असंवैधानिक विधान न करणारे हे कुटुंब तुम्हा आम्हा सर्वांसाठी नेहमीच पालकाची भूमिका पार पाडत आलेलं आहे. आपल्या पालकावर जर कोणी लांछनास्पद बोट लावत असतील आणि आपली अस्मिता, आपला स्वाभिमान आपण गहाण ठेवला असेल आणि आपण जर त्या गोष्टीचा निषेध नोंदवत नसू तर ही निषेध सोजवळ पद्धतीनं राजकारण न करता राजकारण टिकवणारं कुटुंब आहे हे आपण तुम्हा आम्हा सर्वांनी उभ्या महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे. त्यांनी कधीच जाती जाती पातीचं, धर्म, गोत्राचं राजकारण केलेलं नाही. त्यांनी सगळ्यांना सांभाळून घेत एकोपीचं राजकारण या ठिकाणी केलं. आपल्या व्यक्तीवर, आपल्या पालकावर मागच्याच काही काळामध्ये आपले नेते, युवा नेते, मार्गदर्शक ययाती भाऊ नाईक साहेब त्यांच्या विरोधात झालेली टीका टिप्पणी असेल, माननीय दयावान लोकनेते मनोहर भाऊजी नाईक साहेबांवर झालेल्या हा टीकेचा भडीमार असेल किंवा लोकप्रिय युवा आमदार इंद्रनील भाऊ नाईक साहेब यांच्यावर झालेली कुठल्याही पद्धतीची टीका यापुढे आम्ही कदापि खपवून घेतली जाणार नाही. आज रोजी फक्त पुसदमध्ये हा निषेध नोंदवला जात आहे. येत्या काळात उभा महाराष्ट्र या गोष्टीचा निषेध नोंदवेल. कारण वसंतरावजी नाईक साहेब एका जातीपुरते, एका धर्मापुरते किंवा एका गोत्रापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी उभ्या महाराष्ट्राला आपल्या मुलासारखं सांभाळलं. उभ्या महाराष्ट्रातला दुष्काळ आपण एकोणीसशे बहात्तर मध्ये जिरवताना पाहिलेला आहे. देवतुल्य मुख्यमंत्री, कारण ती काही एका समाजाची, एका जातीची किंवा एका गोत्राची मक्तेदारी नाही, तर या महाराष्ट्राचं लोकनेत्याचं घराणं आहे. पुन्हा एकदा सांगतोय, पाऊस पडला गारांचा, संदीप बाजोरिया.
बाराचा पाऊस पडला गारांचा आवाज निघाला पाहिजे.
खऱ्या अर्थानं ज्याची लायकी नसते, देवतुल्य नाईक घराण्यावर जर अशी खालच्या पातळीची टीका करत असेल, ज्या दलाल भडव्यांनी ही टीका केली त्या दलाल भडव्याचा आज आपण इथं जाहीर निषेध करत आहोत. ज्यांची लायकी एवढी होती की मनोहर भाऊ नाईक साहेबांना सासरे सासरे म्हणून बोटाला धरून आलेला हा चुतिया राजकारणामधला ज्या पितृतुल्य माणसावर एवढी घाणेरड्या पद्धतीची टीका करतो, स्वतःचं राजकीय अस्तित्व मजबूत करण्यासाठी ही केलेली टीका कदापिही महाराष्ट्रातला तमाम समाज सहन करून घेणार नाही. अशा दलालांना भेटेल तिथं जोड्यानं मारलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि किती महान क्रांतिकारकावर अशा टीका झाल्यात पण त्यांचं व्यक्तिमत्व कधीही मित्रांनो छोटं होत नाही. पण कुणी खुद करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर याला खुद केल्याशिवाय ही जनता, महाराष्ट्रातली नाईक साहेबांवर प्रेम करणारी जनता कदापि थांबणार नाही. मी संदीप बाजोरियाचा राष्ट्रवादी जिल्हा प्रवक्ता या नात्यानं मी तीव्र निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये यवतमाळ जिल्ह्यात जिथं दिसेल तिथं राष्ट्रवादी परिवार व तमाम.